नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज जायचं आहे बाहेर आम्हाला, तर बाहेर कुठं जायचं आहे त्याचीच तयारी चालू आहे. आणि पाठाचे आता साडेचार वाजले, तर आंघोळ वगैरे देवपूजा झाली आणि बाकीचंसुद्धा आता मी आवरून घेणार आहे. तर सगळं आवरल्यानंतर तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही क बघत जा आणि मी पुढं काय काय शूट करणार आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, ते इथं तुम्हाला म्हटलं होतं मी इथं सकाळचे साडेचार वाजता मी इथं खिचडी बनवते आणि रात्रभर मी खिचडी भिजत ठेवली होती आणि मस्तपैकी आता खिचडी करून घेणार आहे. तर इथं उपवास वगैरे आहे, तर त्याच्यामुळं खिचडी तर बाकीच्यांनासुद्धा खिचडीच खायची. तर छानपैकी इथं खिचडी बनवून घेतली आणि मस्त इथं स्वच्छ करून टीलचा डब्बा घेतला, जेणेकरून त्याच्यामध्ये गरम राहील. तर बघू शकता तुम्हीसुद्धा बाहेर कुठं जात असाल तर टीलच्या डब्यामध्ये गरम गरम खिच खिचडी किंवा मसाले भात जर भरून नेला तर आत्ता खराब होणार होत नाही, जेणेकरून आता पावसाळा आहे, थंड वातावरण आहे. तर अशा प्रकारे नेले तर छानपैकी गरम राहते. तर इथं चहा वगैरे झाला, दूध तापून झालं, आता आपण थोड्याच वेळात निघणार आहे. तर सगळं आवरून झालं आणि आम्ही आता निघालो. तर बघू शकता आता कुठं निघालो, तर आम्ही निघालो आता देवीच्या दर्शनाला. तर आखाड महिना चालू आहे, तर भरपूर लोक प्रत्येक देवाला जाते. आता आखाड आणि श्रावण दोन्ही पण महिने देवादिकाचे आणि भरपूर ठिकाणी दर्शनाला लोक जाते. तर आम्ही सुद्धा इथं चाललो आहे आता मोठा देवीचं दर्शन घेण्यासाठी किंवा वर्षातून एक बारी आपण वटी भरण देवीचं द्यायचं. तर त्या पद्धतीने आम्ही सुद्धा सकाळी सकाळीच निघालो, जेणेकरून रस्ता उरकतो, गर्दी राहत नाही, ट्रॉफिक लागत नाही. तर अशा हिशोबावर आम्ही लवकर निघालो. तर साडेसहा वाजता घरातून निघालो आणि पुढं जाऊन आम्ही थोड्या वेळासाठी साईडला थांबलो, जेणेकरून आम्ही तुम्हाला ते खिचडी इथं करून नेलेली होती.
तुझं शर्ट दे ना काढून.
तर ती छानपैकी इथं आम्ही साईडला गाडी घेऊन आणि बाकीचं व तर परिसर बघू शकता तुम्ही. पाऊस पडलाय तर एकदम हिरवळ आणि खूप सुंदर वाटतंय, रिमझिम पाऊस पडतोय. तर आम्ही इथं तिची खिचडी नेली, तर गरमागरम होती तिथवर जाऊपर्यंत. आणि आम्ही मस्तपैकी डिश वगैरे, पाण्याच्या बॉटल, तर छानपैकी सगळ्यांनी खिचडीचा आनंद घेतला हवेशीर. तर बघू शकता. तर अशा पद्धतीने घरून तुम्ही नेणार असलं काही करून तर ह्या पद्धतीचं नेऊन तुम्ही साईडला गाडी उभी करून त्याचा आनंद घेऊ शकता, जेणेकरून आपण सारखं घराघरातच राहतो, तर बाहेर जाऊन थोडंसं आनंद घेऊ शकतो.
बघ ना इकडे, आता व्हिडिओ काढायचा ना.
तर ह्या पद्धतीने आम्ही छानपैकी इथं खिचडी वगैरे नाश्ता केला आणि इथून पुन्हा परत आम्ही निघालो. तर बघू शकता त्याच्या जेणेकरून मी मागचा व्हिडिओ टाकला माहूरगडचा, तर तुम्ही हे परिसर पाहिला तर तेव्हा एकदम उन्हाळा होता, तर काही हिरवळ नव्हतं, झाडाला पानसुद्धा नव्हतं. तर आत्ता बघू शकता की ते छानपैकी वातावरण झालं किंवा सुंदर एकदम परिसर झाला आहे बघण्यासारखा. तर फोटो काढायला, बघायला, शूटिंग करायला खूप सुंदर दिसतंय, तर तुम्ही बघू शकता.
तर थोडंफार मी रस्त्याने शूट केलं, बाकी काही केलं नाही. भरपूर मस्त परिसर झाला आहे बघण्यासारखा. तर बघू शकता गर्दी वगैरे, आम्ही सकाळी गेलो त्याच्यामुळे जास्त काही गर्दी नाही. तर आता इथं आम्ही जवळपास आलेलो आहे, तर बघू शकता. तर चला आपण आता तिथं गेल्यावर तुमच्या संग बोलन किंवा शूट करन. तर चला इथं आलो आपण. तर इथं आम्ही प्रसाद वगैरे आणि देवीचं वटी भरा, नऊवारी लुगडं, आपण चोळी पाताळ म्हणतो ते नऊवारी असतं ते, तर इथं ओळखीचे पण निघाले ते आमच्या. तर तिथं गप्पा वगैरे मारल्या आणि आम्ही इथं सर्व सामान घेतलं त्यांच्याकडं. तर बघू शकता वटी भरान. तर प्रसाद वगैरे, वटी भरान, त्यांचं शिंगार, तर ते सगळं त्यांनी ताईंनी सगळं भरून दिलं आणि सर्व हळद कुंकू तेल वगैरे, तर वटी भरण्याचं एवढं सामान आणि नऊवारी वटी साडी दिली. तर हेच घेऊन आता आम्ही वरती आणि वरतीपर्यंत गाडी पार्किंग वरपर्यंत देवीच्या गडावर जाते, मोठा देवीच्या. तर आम्ही आता तिथं जाणार गाडी घेऊन. तर तिथं पार्किंगची सोय आहे छानपैकी, वरती देवीच्या पाठीमागून पार्किंग आहे, तिथं वरपर्यंत गाडी जाते. आणि तिथं आतमध्ये काही शूट झालं तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, नाही तर बाहेरचा परिसर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथं सगळे खाली तुम्हाला जे पाहिजे ते पूजाचं सामान भेटतं. भरपूर प्रकारे खाली दुकानं आहे, वरती दुकानं नाही आहे. तर जाताना तुम्ही कधी गेलात तर खालनं सगळं सामान घेऊन जायचं. तर बघू शकता मंदिर असं आहे. तर बाहेरून येऊ आणि इथं आम्ही आता बारीला लागणार आहे. तर बघू शकता गर्दी एवढी काय भरपूर अशी गर्दी नव्हती, जेणेकरून लोक येत जात असे होते. नवरात्रामध्ये खूप गर्दी असते. ते इथं आता आम्ही बारीला लागणार आहे. तर बारीलासुद्धा थोडेच लोक होते, कारण की जेणेकरून आम्ही सकाळी लवकर गेलो होतो, नंतर गर्दी व्हायला लागली होती. तर अशा पद्धतीचं इथं मोठा देवीचं मंदिर आहे. तर जास्त काय शूट वगैरे करून देत नव्हते, तर हे थोडं आपण तुमच्यासाठी मी शूट केलं. तर बघू शकता देवी खूप अशी सुंदर देवी आहे. तर मस्त इथं आमचे छानपैकी स सकाळी लवकर गेल्यामुळं मस्त असे दर्शन झाले. तर बघू शकता, तर मोजकेच लोक होते दर्शनाला आणि देवीचं रूप एवढं सुंदर आहे, तर जवळून कॅच करता आलं नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने आमचे दर्शन झाले आणि इथं जेवणाची सुद्धा सोय होती. तर आम्ही नाश्ता वगैरे केला होता रस्त्याने, त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलो नाही. तर आम्ही आता निघालो बाहेर. तर बघू शकता असा बाहेरून देवीचं मंदिरचा परिसर आहे आणि खूप काही ढगाळ वातावरण झालं होतं.
तर बघू शकता, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर इथून पुढंसुद्धा आम्ही आता कुठं जाणार आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.